राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातील आमदार रोहित पवार यांनी राज्य सरकारवर गंभीर आरोप केले आहेत. शासकीय आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या दुधाच्या खरेदीत सरकारने मोठा घोटाळा केल्याचा दावा रोहित पवार यांनी केला आहे. रोहित पवार यांनी काही वेळापूर्वी पत्रकार परिषद घेऊन वेगवेगळे शासकीय दस्तऐवज सादर केले आणि राज्य सरकारने दूध खरेदीत 80 कोटी रुपयांचा घोटाळा केल्याचा आरोप केला आहे.
तर सहज याचा अभ्यास केला या नवीन कराराचा 23-24 मध्ये जो दिला गेला त्याच्यामध्ये किती रुपयाला दूध या टेंडरमध्ये दिलं गेलं याचा अंदाज जर घेतला तर ते 146 रुपये पर लिटर असं हे दूध देण्यात आलेलं आहे. पूर्वीचा करार 49चा होता, आता 146. पण ठीक आहे, आमची अपेक्षा आहे की जर शेतकऱ्याला 146ली मिळत असेल, नाही तर खर्च जाऊन 100 रुपयाला मिळत असेल तर काही हरकत नाही. आता ह्याच्यामध्ये कदाचित 146 रुपयाली या देशातले सगळ्यात श्रीमंत अंबानी कुटुंब असेल, अडाणी कुटुंब असेल, हे सुद्धा एवढं महाग दूध तिथं घेत नसावेत. आता ह्याच्यामध्ये एक टेट्रापॅक 1 लिटरचा असेल तर साधं दूध 26 ते आणि जर UHT असेल तर 32, असं 55 रुपयाच्या आसपास त्याची किंमत आहे बल्कमध्ये द्यायचं असेल. आणि हे जे 200 mlचं आहे त्याची किंमत 13 रुपये 80 पैसे येते. आता ह्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर या रेटप्रमाणे आपण गेलो तर हा 168 रुपयाचा जो करार राज्य सरकारने गरिबाच्या मुलांना, आदिवासी समाजाच्या मुलांना दूध देण्यासाठी जो केला आहे तो 85 कोटीमध्ये बसायला पाहिजे होता. पण मग 165 कोटी आणि 85 कोटीत बसायला पाहिजे होते, तर दलाली किती रुपयाची दिली गेली तर ती 80 कोटी रुपयाची दिली गेली. आता हा करार कोणाबरोबर केला गेला तर पुणे जिल्ह्यामध्ये आंबेगाव तालुका जो आहे तिथं एक प्रायव्हेट कंपनी आहे, ती कोणाची तो तुम्ही बघा, त्या कंपनीबरोबर करार केला गेला 50% क्वांटिटीचा. आणि एक कोल्हापूरमध्ये काय नाव तालुका, पन्हाळा तालुका, तिथे एक कोऑपरेटिव्ह आहे, ते सुद्धा सत्तेत आहेत, त्यांना सुद्धा तिथं करार हा दिला गेला. म्हणजे आंबेगाव पुणे जिल्हा आणि कोल्हापूरमध्ये तिथं पन्हाळा आता ह्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर आंधळं दूध दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी परिस्थिती आहे. आता ह्याच्यात पूर्वी करार हा महानंद बरोबर होता. आता जर सरकार बोलतंय की आम्हाला महानंदला प्रॉफिटमध्ये आणायचंय आणि म्हणून आम्ही NDDBला म्हणजे गुजरातला दिलं गेलंय, हा अख्खा कॉन्ट्रॅक्ट जर महानंदला दिला गेला असता तर 84 कोटी रुपये जो प्रॉफिट फक्त महानंदला झाला असतं. पण इथं आपण जर बघितलं तर हे पूर्ण कॉन्ट्रॅक्ट हे एका प्रायव्हेट कंपनीला आणि सत्तेत असणारा एक नेता कोल्हापूरचा त्यांच्या कोऑपरेटिव्हला हे दिलं गेलं. आणि ह्याच्यात जे दूध शेतकऱ्याकडनं 30 रुपयाला घेतलं गेलं तेच दूध गरिबाच्या पोरांना सरकारच्या माध्यमातून हे 183 रुपये पर लिटर हे दिलं गेलं. आणि ह्याच्यात 80 कोटीची दलाली ही घेण्यात आली होती. आता ही दलाली जी 80 कोटीची दिली गेली, ज्या कंपनीला दिली गेली, हा करार जो मार्चमध्ये झाला तर मग काही लोकांचं विकासासाठी जाण्याचं हे 3 महिने आधी ठरलं होतं का, असा आमचा प्रश्न आहे. आणि मग हे 80 कोटी रुपये जे अतिरिक्त दिले गेले हे सरकार त्या कंपनीकडनं हे परत पैसे घेणार आहे का, याच्यामध्ये सखोल चौकशी ते करणार आहेत का? आणि ही जी दलाली आहे 50% आणि 80 कोटीची ही परत सरकार त्यांच्याकडनं घेणार आहे का, याच्याबद्दलचं पत्र हे मी PMOला पण देणार आहे, CMOला पण देणार आहे आणि तसंच पत्रसुद्धा जे काय अँटी करप्शनच्या एजन्सी आहेत त्यांना ते देणार आहे. तर फक्त पैसा खाण्याचा प्रकार चालू आहे. आणि मग जेव्हा आम्ही बोलतो, विषय मांडतो, तेव्हा आता आम्ही म्हणालो होतो की 1000 रुपये मुलांकडनं का घेताय, 100 रुपये घ्या. सरकार म्हणलं नाही, आपल्याकडे पैसे नाहीत आणि मुलं सिरियस झाली पाहिजे. आता बरे या तुमच्या नेत्यांना आणि तुमच्या जवळच्या लोकांना या कंपन्या दलाली देण्यासाठी तुमच्याकडे पैसा आहे, पण गरिबाच्या अडचणी सोडवण्यासाठी पैसा नाही. शेतकऱ्याला 5 रुपये अनुदान तुम्ही बिना अटी द्या असं आम्ही बोलतो, ते न देता एका दूधवाल्या कंपनीला तुम्ही सहजपणे तिथे 100-100 कोटी रुपये देता, ह्यासाठी मात्र तुमच्याकडे पैसा आहे. एखाद्या अंगणवाडी सेविका नाही तर कोणालाही जर पैसा द्यायचा असेल मानधन वाढून तर ते देण्यासाठी तुमच्याकडे पैसा नाही, दलाली देण्यासाठी मात्र पैसा आहे. आणि इथं तुम्ही म्हणता की बाबानो आम्ही कोणालाही पैसे खाऊन देणार नाही, मग हे काय? आणि ह्या फक्त 2 फायली आहेत. काही लोक म्हणतायत रोहित पवारांनी फक्त ते सांगण्यासाठी सांगितलं की 11 फाईल आल्यात, 2 फाईल आत्ता आहे. दर आठवड्याला एक वेगळ्या वेगळ्या फाईल तिथे मी पुढं आणेल आणि त्याच्यातून काय कशा पद्धतीने हे सरकार चालतंय, कशा पद्धतीने मध्ये दलाली केली जाते, कशा पद्धतीने फक्त स्वहिताचा विचार केला जातो आणि भाषणात मात्र म्हणतात की आम्ही विकासासाठी गेलो. फक्त हे लोकांना कळावं, विकास हा लोकांचा नाही, महाराष्ट्राच्या जनतेचा नाही, हा व्यक्तिगत लोकांचा विकास आहे. अरे 100-100 200-200 कोटी रुपये तुम्ही घरून काय घेणार आहे? तर इलेक्शनमध्ये हा पैसा वापरला जाणार आहे, गुंडांचा वापर ह्या इलेक्शनमध्ये होणार आहे. ह्या पैशाचा गरिबाच्या माथ्यावरचं लोणी खाऊन हा जो पैसा कमवला आहे हा पैसा आता इलेक्शनमध्ये येणार आहे. त्यामुळे मी आपल्या सर्वांना सांगतो आणि या सरकारला सांगतो, या अधिकाऱ्यांना सांगतो की या कंपनीमध्ये जो भ्रष्टाचार चालला आहे याच्याबद्दल तुम्हाला स्पष्टीकरण हे द्यावं लागेल आणि आम्ही या बाबतीत तर लक्ष घालणार आहे, ते पत्र लिहिणारच आहे. आणि ज्या ज्या लोकांनी इथं येऊन बोललेलं आहे की आम्ही कुठेही भ्रष्टाचार करून देणार नाही, त्या लोकांना सुद्धा आम्ही पत्र लिहिणार, CMOला पण लिहिणार, PMOला पण लिहिणार आणि याच्यावर लक्ष घालणार. आणि जेव्हा सरकार आपलं येईल, हे सगळ्या फाईल माझ्याकडे आहेत, त्याच्यानंतर आम्ही स्वतः लक्ष घालून आमच्या नेत्यांच्या माध्यमातून याच्यावर कारवाई करून हे जे काय खरं आहे हे लोकांसमोर आलं पाहिजे. पण हा पैसा जर सामान्य गरीब लोकांचा जर कुणी खाल्ला असेल तो परत दिलाच पाहिजे. आणि जे तुम्ही म्हणताय गरिबांच्या मुलांच्या परीक्षेसाठी तुमच्याकडे पैसा नाही, त्यांना योजना आणण्यासाठी पैसा नाही, सारथी, बार्टी, महाज्योती याच्यासाठी तुमच्याकडे पैसा नाही, आदिवासी समाजाच्या मुलांना न्याय देण्यासाठी पैसा नाही, तो पैसा हा मिळाला पाहिजे. आणि अशा पद्धतीने जो भ्रष्टाचार होतोय तो कुठेतरी थांबला गेला पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. त्यामुळे हे सरकार काय आहे तर दलाली सरकार आहे. 25 ते 50% दलाली हे सरकार घेते आणि ह्याच्यावर जर आपल्या सर्वांना कोणाला प्रश्न असतील तर नक्कीच या दोन विषयावर मी बोलण्यासाठी तयार आहे. तुम्ही कुठेही असं विचारू नये की पुढच्या फाईल किती आहेत, कुठे आहेत. टोटल 11 फाईल आहेत, त्याच्या 2 फाईल आहेत, अजून 9 फाईल, आज 2 दिल्या, 9 फाईल आहेत. पण हे फक्त ट्रायल आहे, हे फक्त ट्रेलर आहे. इतर फाईल इतक्या मोठ्या आहेत त्या आकडे बघून कदाचित अनेक लोकांची झोप मोडणार आहे. आणि हे मुद्दे आणत असताना काही लोकांनी मला सांगितलं कशाला अंगाव घेतोय. माझं एकच मत आहे, आम्ही भूमिका घेत आदरणीय पवार साहेबांबरोबर आणि स्वाभिमानी महाराष्ट्राबरोबर शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराबरोबर राहिलेलो आहे. आम्ही घाबरणारे नाहीत. आम्ही हे मुद्दे आणत राहणार. ह्या ज्या काही चुकीच्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या लोकांसमोर आल्याच पाहिजेत, यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करणार. कदाचित याबद्दल माझ्यावर टीका होईल, माझ्यावर कदाचित कारवाई होईल, पण स्वाभिमानी मराठी माणूस यालाच म्हणतात जो कारवाईला आणि स्वतःचा विचार न करता या महाराष्ट्राचा, अखंड महाराष्ट्राचा विचार करतो आणि ते आम्ही सर्वजण मिळून करत आहोत. धन्यवाद.